फडणवीस यांनी नेमकं काय म्हटलंय ते आपण पाहूयात.
त्या नेहमीच मोठ्या प्रमाणात थ्रेट असतात, त्यामुळे पोलीसही अतिशय सावधान आहेत. पोलिसांना सगळ्या प्रकारच्या सूचना दिल्या आहेत. नागरिकांनाही आमच्या सूचना असतील की नागरिकांनी सजग राहिलं पाहिजे, कारण गर्दीच्या ठिकाणी आपले डोळे हे जर आपण उघडे ठेवले तर नागरिक देखील मोठ्या प्रमाणात पोलिसांना मदत करू शकतात.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया हा जयघोष आता संपूर्ण देशभरात आजपासून दुमदुमतोय आणि हा जयघोष शासकीय किंवा सरकारी यंत्रणांमध्ये दुमदुमताना पाहायला मिळतोय. मी सध्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी आहे आणि त्यांच्या घरी सुद्धा मनमोहक रूप घेऊन जो आहे तो बाप्पा विराजमान झालेला आहे आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः अमृता फडणवीस मॅम आहेत. मॅम, आज खरं तर तुम्ही प्रत्येक सणात एकदम उत्साही असतात आणि आज तुमच्या घरी बाप्पा विराजमान झालेला आहेत, काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया द्याल?
फार आनंद होतोय, खूप उत्साह आहे सगळीकडे. आज सगळ्यांच्याचकडे बाप्पा विराजमान झाले आहेत, आमच्या घरी सुद्धा झाले आहेत आणि त्याची तयारी पण खूप केली होती. आज पूजन करून खूप शांती मिळाली. आम्ही माझ्या फाउंडेशनच्या द्वारे, दिव्यच्या द्वारे आम्ही एक बच्चे बोले मोरया कॅम्पेन आत्ताच एवढ्यात चालू केली होती, ज्यात लहान लहान मुलांनी अंडर ट्रेनिंग शाडू आणि टेराकोटाचे गणेश मूर्ती बनवल्या होत्या आणि ते लोक घेऊन गेले आपल्या आपल्या घरी. ते आमचा एक हातभार होता की आपण मूर्ती घरी आणली बाप्पांची तर ती अशी आणा जी एन्व्हायरमेंटल फ्रेंडली असेल, इको फ्रेंडली असेल आणि तिथनं आपली सुरुवात होते. त्याच्या पुढे आमचा मी कचरा करणार नाही ही कॅम्पेन आहे जी सर्वांसाठीच आहे आणि रस्त्यावर घाण फेकणं किंवा कुठे बाहेर गेलो तर कुठेही घाण फेकणं हे एवढे जरी आपण बंद केलं, प्लास्टिक यूज बंद केली तर आपला निसर्ग अजून सुंदर होईल, फुलून उठेल. मला वाटतं जे आता सरकार करते लोककल्याणासाठी त्याचा सर्वांनी साथ द्यावा. ती लाडकी बहीण योजना असो किंवा अन्नपूर्णा असो किंवा आपल्या ST प्रवासात 50% सूट असो, खूप साऱ्या अशा सरकारी योजना आहेत राज्यस्तरावर ज्या स्त्रियांना किंवा लोकांना खूप उपयोगी आहेत. तर नुसतं विरोध करायचा म्हणून विरोध न करो अशी मी बाप्पांकडे साकडं घालते की जे जे चांगल्या गोष्टी आहेत त्याच्यात लोकांनी साथ देव. मी फक्त हेच साकडं घालते की जे लोककल्याणासाठी लोक जे विचार करतात ते पुढे यावे आणि सरकार असं यावं ज्यात लोकांची भलाई व्हावी. पुरणपोळी ही देवेंद्रजींना आवडते आणि मोदक तर बाप्पांचा प्रसादच आहे, तो खूप आवडतो आणि खूप आवडीने खातात. तर प्रत्येकाने जिथे देवेंद्रजी भेटतील त्यांना मोदक जरूर द्यावा. <laughs>
व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत खरासह अजय माने, pudhari news, Mumbai.